नमस्कार मंडळी, नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, उद्या बैलगाडी शहर क्षेत्रातील 40 वर्षाची परंपरा असलेलं हिंदकेसरी माळशिरस मैदान पार पडणार आहे आणि उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानातील मैदानामध्ये 1000 गाड्या पळणार आहे. तर त्यामुळे आज आताच लाईव्ह लॉट करण्यात चालू आहे, म्हणजेच 8 वाजता. आत्ताच्या लाईव्ह लॉटमध्ये बऱ्याचशा अशा टॉप नंदीचे आपल्याला काही लॉटमध्ये गटामध्ये गाड्या आपल्याला पळताना आता चिठ्ठ्या निघतात. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पटेल आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001च्या नावाने आता लाईव्ह लॉटच्या माध्यमातून हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये मथुरच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. कुमार रणवीर राहुलभाई पटेल आडवली कल्याण ह्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. तर मथुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे बघूया व्हिडिओच्या माध्यमातून उद्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये. तर मंडळी, मथुर 1001 पळणार आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8वरती कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण ही चिठ्ठी निघाला आहे. 281 पावती क्रमांक आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8वरती. व्हिडिओ आवडत एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया एक पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.